सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप टेन न्यूज दिनांक सहा मे दोन हजार पंचवीस. Powered by Lalit Tailors. Look good, feel good. Suit, sherwani, jacket बनवून मिळवण्याचे योग्य ठिकाण, पवई नाका, सातारा. शिवतीर्थाचे पावित्र्य भंग कराल तर याद राखा, शिवप्रेमींचे जिल्हा प्रशासनाला निवेदन. सातारा शहरात शिवतीर्थला मोठे आदराचे स्थान आहे. आदर्श स्थानाचे जर कोण पावित्र्य भंग करणार असेल, तेथे गैरप्रकार करणार असतील तर ते आम्ही खपवून घेणार नाही. प्रशासनाने अशा प्रकारांना वेळीच पायबंद घालावा, अन्यथा जिल्ह्यात त्याचे तीव्र पडसाद उमटतील, असा गर्भित इशारा शिवभक्तांच्या वतीने जिल्हा प्रशासनाला देण्यात आला. जिल्हा प्रशासनाला या आशयाचे निवेदन देण्यात आले. पत्रकार जुबेर शेख यांचा दुचाकी अपघातात भुईंज येथे मृत्यू. रविवारी रात्री पुणे बंगळुरू महामार्गावर अज्ञात वाहनाला धडकल्याने झालेल्या अपघातात पत्रकार जुबेर शब्बीर शेख हे गंभीर जखमी झाले. त्यातच त्यांचा मृत्यू झाला. याबाबतची भुईंज पोलिसांनी दिलेली माहिती अशी: पुणे बंगळुरू महामार्गावर रविवारी रात्री आठ वाजण्याच्या दरम्यान पुणे बाजूकडून सातारा दिशेकडे येणारे पत्रकार जुबेर शेख, वय सव्वीस, राहणार कुडाळ, तालुका जावळी, हे दुचाकीवरून जोशी विहीर येथे उड्डाणपुलाच्या प्रारंभी पुढे चाललेल्या अज्ञात वाहनाला धडकल्याने झालेल्या अपघातात जुबेर शेख हे गंभीर जखमी झाले. त्यांना उपचारासाठी प्राथमिक आरोग्य केंद्र कवठे येथे दाखल करण्यात आले, परंतु उपचारापूर्वीच त्यांचा मृत्यू झाला होता. विविध मागण्यांसाठी कृषी सहाय्यकांचे आंदोलन सुरू. खरीप हंगाम सुरू होण्याच्या अगोदरच कृषी सहाय्यकांनी आंदोलनाचा पवित्रा घेतला आहे. कृषी विभागाचा महत्त्वपूर्ण घटक असणाऱ्या कृषी सहाय्यकांना कृषी मंत्र्यांनी वाऱ्यावर सोडल्याने दिनांक पाच मे पासून महाराष्ट्र राज्यातील कृषी सहाय्यकांनी आंदोलन सुरुवात केली आहे. महाराष्ट्र राज्य कृषी सहाय्यक संघटनेने आपल्या विविध मागण्यांबाबत यापूर्वीच आंदोलन पुकारले होते. त्या संदर्भात दिनांक दहा फेब्रुवारी रोजी मंत्री महोदयांनी बैठक घेऊन पंधरा दिवसात मागण्यांची सोडवणूक करण्याचे आश्वासन दिले होते. पण आजपर्यंत मागण्यांची सोडवणूक झाली नाही. त्यामुळे खरीप हंगाम तोंडावर आला असतानाच नाईलाजाने आंदोलनाचा पवित्रा घ्यावा लागत आहे, असे कृषी सहाय्यकांनी म्हटले. दिनांक पाच मे रोजी काळ्या फिती लावून आंदोलनाची सुरुवात करण्यात आली. दिनांक पंधरा मे पर्यंत मागण्यांची सोडवणूक न झाल्यास काम आंदोलनाचा इशारा महाराष्ट्र राज्य कृषी सहाय्यक संघटनेचे कराड तालुकाध्यक्ष पृथ्वीराज येटणे यांनी दिला आहे. लोधवडे तालुका मान शाळेतील विद्यार्थ्यांचा प्लास्टिक मुक्तीचा पर्यावरणपूरक उपक्रम. मान तालुक्यातील आदर्श लोधवडे गावच्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत कृतीतून प्लास्टिकला हद्दपार मुक्त करणारा कापडी पिशव्यांची निर्मिती करून त्यांच्या वापराबद्दलच्या उपक्रमाने महत्त्वपूर्ण असा मोलाचा संदेश दिला आहे. लोधवडे प्राथमिक शाळेचे सर्जनशील व उपक्रमशील प्राथमिक शिक्षक सतीश कुमार मारुती माळवे यांची संकल्पना आणि नियोजनातून पर्यावरणपूरक आणि रक्षक असा उपक्रम लोधवडे प्राथमिक शाळेत राबवण्यात आला. ड्रग इंजेक्शन प्रकरण, सातारा पोलीस तपासासाठी परजिल्ह्यात. सातारा ड्रग इंजेक्शन प्रकरणात शहर पोलिसांनी आतापर्यंत पैलवान, शिकाऊ डॉक्टरसह चौघांना अटक केल्यानंतर पोलीस पुढील तपासासाठी परजिल्ह्यात गेले आहेत. तीन दिवसांपूर्वी सातारा शहर पोलिसांनी नशेसाठी वापरल्या जाणाऱ्या बेकायदा इंजेक्शनचा साठा जप्त केला होता. हा साठा शिवराज कनसे या पैलवानाकडून जप्त केला. पोलिसांनी त्याच्या मुसक्या आवळल्यानंतर त्यांनी साईकुमार बनसोडे, सुदीप मेंगळे, अतुल ठोंबरे यांची नावे सांगितली. त्यानुसार पोलिसांनी तीन साथीदारांनाही अटक केली आहे. चौघांना न्यायालयात हजर केले असता त्यांना पोलीस कोठडी सुनावण्यात आली. पश्चिम साताऱ्यात उद्यापासून पाणी कपात, सातारा पालिकेचा निर्णय. कासवरील सात झोनचे पाणी एक दिवस बंद.
उन्हाच्या तडाख्यामुळे सातारा शहरातील पाणी वितरण व्यवस्थेवर प्रचंड ताण आला आहे. त्यामुळे बुधवार दिनांक सात मे रोजीपासून कास योजनेतून पाणी पुरवठा होणाऱ्या शहराच्या पश्चिम भागात एक दिवसाचा पाणी कपात करण्याचा निर्णय प्रशासनाने घेतला आहे. प्रशासनाने सात झोन तयार केले असून या भागातील पेठांमध्ये रोटेशन पद्धतीने पाणी कपात करण्यात येणार आहे. त्यामुळे सातारकरांनी पाण्याचा संतुलित वापर करण्याचे आवाहन सातारा पालिका प्रशासनाने केले आहे. उन्हाळ्यात वाढलेल्या तापमानामुळे शहरात पाण्याची प्रचंड मागणी वाढली आहे. सांबरवाडी जलशुद्धीकरण प्रकल्पातून होणाऱ्या पाणी पुरवठ्यावर ताण पडत आहे. पाणी वितरण व्यवस्थेची सध्याची क्षमता अपुरी पडत आहे. त्यातच व्यंकटपुरा पेठ, रामाचा गोट तसेच चिमणपेठ आणि मेहेंदळे आळी परिसरात एक वेळचा पाणीपुरवठा करणारे महादरे तलाव आटले आहे. त्यामुळे या भागास कास पाणीपुरवठा योजनेतून अतिरिक्त पाणी द्यावे लागत आहे. या पार्श्वभूमीवर सातारा पालिकेने बुधवारपासून पश्चिम साताऱ्यातील काही भागांमध्ये झोननिहाय एक दिवस पाणी पुरवठा बंद करण्याचा निर्णय घेतला आहे. कास धरणात पुरेसा पाणीसाठा असला तरी धरणातून शहराकडे येणाऱ्या जलवाहिन्यांची क्षमता कमी आहे. त्यामुळे धरणातील पाणीसाठ्याचा पूर्ण क्षमते वापर करण्यास मर्यादा येत आहेत. या जलवाहिन्यांची क्षमता वाढवण्याचे काम युद्धपातळीवर सुरू आहे. हे काम वर्षभरात पूर्ण होईल असा अंदाज आहे. उन्हाळा असेपर्यंत ही पाणी कपात सुरू राहू शकते. पाणी वितरण व्यवस्थेतील असमतोल हाताळण्यासाठी पाणी कपातीचा अपरिहार्य निर्णय तातडीने घेण्यात आला असून नागरिकांनी सहकार्य करावे, पाण्याचा जपून वापर करावा, पाण्याची नासाडी करू नये असे आवाहन नगरपालिका प्रशासनातर्फे करण्यात आले आहे. साताऱ्यातील मोफत महाआरोग्य तपासणी शिबिराचा हजारो रुग्णांनी घेतला लाभ. कर्तव्य सोशल ग्रुप सातारा आणि अथायू हॉस्पिटल कोल्हापूर यांच्या संयुक्त विद्यमाने प्रथमच झालेल्या मोफत महाआरोग्य तपासणी शिबिराचा हजारो रुग्णांनी लाभ घेतला. यावेळी असंख्य तपासणी मोफत तपासणी करून औषधोपचार करण्यात आले. साताऱ्यातील कला वाणिज्य महाविद्यालयात झालेल्या शिबिराचे उद्घाटन कर्तव्य सोशल ग्रुपच्या संस्थापिका सौ वेदांगराजे भोसले यांच्या हस्ते करण्यात आले होते. शिबिरात मोफत ई सी जी, अँजिओग्राफी, रक्तातील साखर तपासणी, लघवीची धार तपासणी, प्रोस्टेट अँटीजन तपासण्या करण्यात आल्या. शिबिर यशस्वी करण्यास कर्तव्य सोशल ग्रुपच्या सदस्यांनी परिश्रम घेतले. खटावमध्ये प्रवेशद्वारावरच अडचण, कॉन्क्रीट रस्त्याच्या मधोमध वॉलचा मोठा खड्डा, दररोज किरकोळ अपघात व वादावादी. खटाव बसस्थानकापासून गावात येणाऱ्या कॉन्क्रीट रस्त्याच्या मधोमध पाण्याच्या पाईपलाईनसाठीचा भला मोठा खड्डा खणून ठेवल्याने अडचण निर्माण होत आहेत. वाहतुकीला अडथळा निर्माण होऊन दररोज किरकोळ अपघात आणि वादावादी होत असल्याने ग्रामपंचायतीने सदर खड्डा भरून घ्यावा अशी मागणी नागरिकांच्याकडून होत आहे. रहिमतपूर येथे सोमवारी काल पावसाची तासभर हजेरी. सोमवारी सायंकाळी पाच वाजण्याच्या सुमारास अचानकपणे आलेल्या पावसाने रहिमतपूरला एक तास झोडपले. यावेळी गारांचा पाऊस पडला. गेल्या काही दिवसांपासून कडक उन्हामुळे हवेत प्रचंड उष्णता वाढली होती. यामुळे नागरिक त्रस्त व हैराण झाले होते. या पावसामुळे हवेत थोड्या प्रमाणात गारवा निर्माण होण्यास मदत झाली. वाई तालुक्यातील देगाव येथे गव्यांचा धुमाकूळ. देगाव तालुका वायगावच्या हद्दीत बारमाळ नावाच्या शिवारात आजूबाजूच्या डोंगरातून आलेल्या दोन गव्यांनी ऊसाच्या पिकाचे मोठे नुकसान केले असून रानगव्यांच्या वावरामुळे शेतकरी भयभीत झाले आहेत. रविवारी सकाळी नऊ वाजण्याच्या सुमारास संभाजी कुदळे व विश्वास सीतापे हे शेतकरी आपल्या शेतात पाणी देण्यासाठी गेले असता त्यांना गवे आढळून आले. या शेतकऱ्यांनी गव्यांचा फोटो आपल्या मोबाईल कॅमेऱ्यात कैद केला. या गव्यांचा वावर गावाच्या शिवारात दिसून आल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये घबराटीचे वातावरण पसरले आहे. गवे नागरी वस्तीकडे येऊ लागल्यामुळे शेतकऱ्यांना शेतात जाणे मुश्किल झाले आहे. बारमाळ नावाच्या शिवारात गवे आल्याचे समजताच शेतकऱ्यांनी शेताकडे धाव घेतली. त्यावेळी हे गवे ऊसाच्या शेतात घुसले होते. मात्र ऊस मोठा असल्याने गव्यांना हुसकवताना शेतकऱ्यांची दमछाक झाली. गेल्या दोन दिवसांपासून देगावच्या बारमाळ नावाच्या शिवारात गव्यांनी शेतकऱ्यांच्या शेतीचे अतोनात नुकसान केले आहे. त्यामुळे महिला व मजुरांसह शेतामध्ये जाण्यास सर्व धास्तावले आहेत.
शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. याचा विचार करून वन विभागाने तातडीने रानगुरांचा बंदोबस्त करावा, अशी मागणी शेतकरी वर्गाकडून होत आहे. सातारा शहर जिल्ह्यातील नोकरीविषयक माहिती. कामाचे स्वरूप ऑफिस असिस्टंट जागा भरणे आहे. पुरुष, महिला. कामाचे ठिकाण नगरपालिका शेजारी, शिक्षण संस्था, सातारा. संपर्क व्हॉट्सअप एक्क्याण्णव छप्पन्न शहाऐंशी सत्तावन्न एक्क्याण्णव. अशाच बातम्यांसाठी जिल्हा सातारा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.